नमस्कार मंडळी, मी मनीष शिरोडकर, माझा Konkancha Manish यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा खूप खूप स्वागत असा. तर मंडळी, आता भावय मंदिराची आमच्या जत्रा झाली लोटंगणाची, त्याच्यानंतर शनिवारी एक जत्रा होती ती पण झाली. त्यानंतर आमच्याकडे गावात बावले नाचवचं, बावलेचं खेळ ह्यो प्रकार असा, ही प्रथा असा. ते बावलेकर म्हणतो आम्ही. बावलेकर काका ते प्रत्येक घराकणकणी येतात आणि बावली नाचवचो खेळ ह्यो सादर करतात. तो मी तुमका ह्या व्हिडिओ मार्फत दाखवतलो असा. ही आमच्या गावची एक प्रथा असा. जत्रेनंतर बावलेकर प्रत्येक घराकडे येता आणि बावली नाचवता. तर तुमका तो व्हिडिओ मी आता ह्यो दाखवणार असे, तो ह्यो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.
मिरतो लोकाला बहु यातना आत्म्याला, सुख जाऊ मिळतो लोकाला बहु यातना आत्म्याला. आत्मा म्हणे बा नारायणा धाड मजला जन्माला, जन्म घेऊन सोयी करीन मी हटविन साधू संताला, जन्म घेऊन सोयी करीन मी आठवीन साधू संताला.
टीव्ही बंद, टीव्ही टीव्ही.
आई भाऊ बरा कर. आई बापाची मुली लाडकी, नवरा मागते आपल्याला ग, नवरा मागते आपल्याला. असलाच नवरा लगेच वावला, असलाच नवरा हवा मला. कुडाच कुडाई कानाला ग, वाडीचे नथ दे नाकाला, वाडीचे नथ माझ्या नाकाला. पाटात पाट दे बसायला, चौक्यात भट आई लग्नाला, चौक्यात भट माझ्या लग्नाला. आई बापाचे मुली लाडकी, नवरा मागते आपल्याला. असलाच नवरा लंकेचा बावला, असलाच नवरा हवा मला. असलाच नवरा लंकेचा बावला, असलाच नवरा हवा मला. पाटात पाट मला बसायला, पैठणची साडी नेसायला. आई बापाची मुली लाडकी, नवरा मागते आपल्याला. असलाच नवरा लंकेचा बावला, असलाच नवरा हवा मला. असलाच नवरा लंकेचा बावला, असलाच नवरा हवा मला.
धन्यवाद.
कृष्णारी.
आमच्या गावची ही अनोखी प्रथा मी तुमका ह्या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलाय. मी त्या काकांचं ह्या व्हिडिओत नाव वगैरे काय सांगत नाही असं. तर आमच्या थोडक्यात ही बाहुलीचो खेळ कसो खेळलो जाता, कसा म्हणतं, तेका एक अनुभव लागता. आणि ही मालवणी भाषेत ही आपली प्रथा असा ही कोकणातली, ती कशा प्रकारे करतात ते तुमका मी ह्या व्हिडिओतून दाखवलंय. तर तुम्ही नक्की बघा व्हिडिओ. आणि ह्यो व्हिडिओ जर आवडलो असत तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करूनच घ्या. आणि जर तुमका जत्रेचो दुसऱ्या जत्रेचो व्हिडिओ बघूचो असात तर कोकणचा रायडर ह्या यूट्यूब चॅनलवर तो इलो, थंय जाऊन तुम्ही नक्की बघा. तर चला अशाच भेटूया कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये.